अभी हमारे यहाँ पे ऑफर्स चल रहे हैं जो फेस्टिवल सीजन के लिए है.
हम्म. हम्म. ओरिजिनल नखं वाटतात. आपण बघू शकतो की अजिबात वाटत नाहीये की हे फेक nails आहेत. नमस्कार मंडळी, तुम्हा सगळ्यांचं Lokmat Sakhiमध्ये स्वागत आहे. बरं, तुमची नखं वाढत नाहीयेत, तुमच्या नखांना शेप नाहीये, तुमच्या नखांमध्ये भर भरपूर प्रॉब्लेम आहेत आणि त्याच्यामुळे तुम्ही त्याच्यावर एक उपाय शोधताय, तर मी तुम्हाला आज दाखवणार आहे नेल आर्ट स्टुडिओ आणि तिथे मी जाऊन माझ्या नेल्सचं एक्सटेन्शन करणार आहे. जर तुम्हाला Nail Art करायचं असेल, न nail extension करायचं असेल तर आणि खूप अ, स्वस्तात मस्त करायचं असेल, खूप ऑफरमध्ये हवं असेल तर तुम्हाला तुमचा हा प्रश्न आत्ता सोडवायचा आहे. कारण की आज मी तुम्हाला एक नेल स्टुडिओ व्हिजिट करून दाखवणार आहे आणि तिथे खूप छान ऑफर सुरू आहे. नऊशे नव्याण्णवमध्ये तिथे nails आर्ट आणि nail extension करून मिळते. तर आपण बघूयात आतमध्ये जाऊन. पण तुम्हाला इथे यायचं असेल तर कसं पोचायचं आहे माहिती आहे का? तर आज मी आली आहे the glam house makeup studio आणि नेल स्टुडिओला व्हिजिट करते. तर इथे येण्यासाठी तुम्हाला यायचं आहे वसई वेस्टला. वसई वेस्टला आलात की तुम्ही सिक्स्टीन फीट रोडला यायचं आहे. शॉप नंबर सहा, the glam house या नावाने हे शॉप आहे. आपण आतमध्ये जाऊयात आणि बघूयात काय काय छान छान त्यांच्याकडे व्हरायटीचे नखं आहेत. आपण सिलेक्ट करूयात आणि ऑफर पण बघूयात. चला, तर मी आता the glam house या स्टुडिओमध्ये आलेली आहे आणि माझ्यासोबत या शॉपच्या ओनर आहेत. खूप खूप स्वागत तुझं Lokmat Sakhiमध्ये. आणि आज तुम्हाला खूप छान Nail Art आणि nail extension करणार आहोत आपण.
Thank you. Extensions, yes.
तर अ, काय ऑफरबद्दल सांगशील सगळ्यात आधी?
अ, अभी हमारे यहाँ पे ऑफर्स चल रहे हैं जो फेस्टिवल सीजन के लिए है.
हम्म. हम्म.
नेक्स्ट अक्टूबर फर्स्ट तक है ये, फर्स्ट ऑफ वीक मतलब फर्स्ट वीक तक.
हम्म.
अ, जो भी एक्सटेंशन आप कर रहे हो ना, एक्रेलिक वसई में सबसे कम हमारे यहाँ पे है.
Wow.
Rates only triple nine with plain gel polish, जो कि फिफ्टीन हंड्रेड था, अभी हमने ट्रिपल नाइन में रखा हुआ है.
wow. wow. हम्म. हम्म.
तो फिर ये वह फर्स्ट अक्टूबर तक है, आप यहाँ पे विजिट कर सकते हो और आपके यहाँ आपको यहाँ पे बेस्ट सर्विस मिलेगी, जो आपको मतलब बाहर आप एक्सपेक्ट करते हो उससे बेस्ट सर्विस आपको यहाँ पे मिलेगी.
हम्म. येस. <laughs> येस. चला आपण करूया स्टार्ट.
जी.
चल.
अब है ना, इसमें है ना इतने सारे आर्ट्स हैं, आप सिलेक्ट कर सकते हो आपको कैसा चाहिए.
हाँ. ओ,
ठीक है
अगर मैं कुछ मेरे हिसाब से दूँ तो आप वैसे भी वैसे भी करती हो ना?
जी, आप yes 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 of course, आप जो, जो अ, बताओगे ना वैसे कस्टमाइज भी कर सकते हैं हम.
ओके, ठीक है. हम्म. हाँ.
इसमें है, आप सिलेक्ट कर सकते हो आप रेफरेंसेस में से.
ओके, तो हम ये करते हैं क्या?
जी, ये भी कर सकते हैं, ये भी काफ़ी अच्छा लगेगा.
हाँ, आपण हा करूयात. सो थोडंसं सिम्पल हवं आहे मला, कारण की मी फर्स्ट टाइम करते Nail Art आणि त्याच्यामुळे थोडीशी मला काळजी वाटते. तर आपण हा करूया, आपण सिम्पलमध्ये जाऊयात. ठीक आहे.
ओके ओके श्योर, ठीक है, स्टार्ट करें.
ओके. हं. तर हे पण नेल कलर्स आहेत ना?
यस, हम नेल कलर्स इसमें से सिलेक्ट कर सकते हैं, आपको जो भी कलर्स चाहिए.
ओके. हं.
इसमें पेस्टल, यस यस,
ओके, हे सगळे ऑप्शन आहेत का तुझ्याकडे? वाव, हे पण काहीतरी वेगळं श- शाईनमध्ये दिसतंय.
आप सिलेक्ट कर सकते हो। इसमें पेस्टल शेड्स है, इसमें न्यूड्स और ग्लिटर्स है।
मला वाटतं आपण हा बघितला ना मगाशी कलर, कोणता होता आपण बघितला होता जो फोनमध्ये बघितला?
इसमें जो आपने आर्ट देखा है ना, वो ये कलर्स है, ये कलर्स यूज़ होंगे उसमें।
हं. ओके. ओके.
और फिर जो ऊपर आर्ट किया हुआ है ना, वो इस तरह ओम्ब्रे।
ओके, ठीक आहे, चालेल.
ओके,
तर मग आपण स्टार्ट करूया.
स्टार्ट।
हं.
हम नेल को कट कर लेते हैं पहले और then फिर बाद में हम प्रेप करके और फिर nail extension स्टार्ट करेंगे।
ओके. हं. चलो.
ओके,
हे काय करतेस तू?
ये क्यूटिकल कट कर रहे हैं हम
ओके. जी एक्स्ट्रा आपल्या नखांवर चामडी असते ती, डेड स्किन असते ती.
एक्स्ट्रा। हाँ यस, जो डेड स्किन्स है वो निकाल रहे हैं हम।
ओके. हे साईजचे nails असतात ना?
ये साइज, यस, इसमें डिफरेंट साइजेस आते हैं अलग अलग nails के लिए।
हं. सिर्फ लड़कियों को ही होता है क्या nail art?
बॉयज़ भी करते हैं।
हां.
यस,
ही पहिली प्रोसेस आहे. तिने मला नखं चिकटवून घेतलेली आहेत.
हाथ मशीन में डाल दो।
हं. हे आता आपले नखं सुकतायत का?
यस यस, हम इसको अभी ड्राई कर रहे हैं। ये सिर्फ मेरे यहाँ पे मैं करती हूँ, नॉर्मली नहीं करते लोग, बट मैं मेरे यहाँ पे करती हूँ कि इससे ज़्यादा स्टे करता है nails.
सो लाईट बंद झालेली आहे आता.
हो, अभी निकाल दो आप।
अ, मी हात काढते.
यस, अभी हम इसको शॉर्ट करेंगे।
हं.
आपको छोटा करना है ना इसको।
हां.
अभी हम इसको कट करेंगे, थोड़ा ही छोटा करना है।
ओके. हाँ, मतलब अ, ज़्यादा बड़े ही नहीं चाहिए मेरे को.
यस,
अ, आपके पास nails के कितने शेड्स हैं, मतलब कितने कलर्स हैं?
मेरे पास almost two fifty plus colours हैं और ग्लिटर्स छोड़ के, ग्लिटर्स अलग से है।
ओ. हं. ओरिजिनल नखं वाटतात. आपण बघू शकतो की अजिबात वाटत नाही आहे की हे फेक nails आहेत. एकदम ओरिजिनल असे नेल वाटतात. तर आपण आता डबल कोट करतोय का?
यस, अभी इसको हम डबल कोट करेंगे।
कारण की खूपच ट्रान्सपरंट मलाही वाटत होते, तर मला वाटतं की म्हणूनच ते डबल कोट करते.
यस यस,
आपण बघू शकतो की तिने किती छान अशी शेड दिली आहे आतमध्ये पिंक कलरची. तर आता आपण नेल आर्टची प्रोसेस सुरू केलेली आहे, तर ती मला आर्ट करते.
अभी ये टॉप कोट हम लगा रहे हैं, इसके ऊपर स्टोन लगाएंगे हम।
ओके, हे सगळ्याच nails वर लावणार का?
यस यस, इससे शाइन आती है और इससे नेल पेंट हमारी लॉक हो जाती है।
हे थोडं शाईन येण्यासाठी असतं का? ओ, वाव, हा आहे माझा फायनल लुक. आपण बघू शकतो की किती सुंदर तिने केलेलं आहे nail art. हा माझा फायनल लुक आहे आणि हा तुम्ही बघू शकता किती सुंदर, मला खूप आवडलं आहे. आणि मुळात आहे ना खूप क्यूट वाटतंय आणि मी सगळ्या ड्रेसवर हे माझे nails मॅच होत मॅच होतील.
जाएगा, येस.
तर खूप सुंदर केलं आहेस, thank you so much त्यासाठी तुला. आणि आज तू मला वेळ दिलास आणि एवढे छान मला सर्व्हिस दिलीस त्याबद्दल thank you so much. आणि तुला तुझ्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
Thank you.
Thank you.
So आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या Lokmat Sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ शेअर करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.